नाशिक शहरात चेन स्नॅचिंग करणारे उत्तर प्रदेशातील दोन आरोपी अटकेत. नाशिक. उत्तर प्रदेशातील रेकॉर्डवरील दोन सराईत आरोपींना जेरबंद करून चेन स्नॅचिंगचे 10 गुन्हे आणि मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा अशा एकूण 11 गुन्ह्यांचा उलगडा करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ला यश आले आहे. आरोपींकडून 5,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीत व दिनांक 9 फेब्रुवारी रोजी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. घटनास्थळी भेट देऊन पोलिसांनी सुमारे 150हून अधिक CCTV कॅमेऱ्यांची तपासणी केली. त्यात स्प्लेंडर मोटरसायकलवरून दोन जण येत असल्याचे आढळले. त्यापैकी एक जण पायी जाऊन महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या चेन जबरदस्तीने हिसकावून साथीदारासह मोटरसायकलवरून पसार होत असल्याचे निष्पन्न झाले. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे एक्सलो पॉइंट ते रामकृष्णनगर मार्गावरील पांजरपोड भिंतीलगत सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी आपली नावे शुभम विनोदकुमार मौर्या वय 25, स्वदेश उर्फ शिलू रमाशंकर मौर्या वय 25 अशी सांगितली. दोघेही सध्या संजीवनगर अंबड लिंक रोड येथे भाड्याने राहत असून मूळचे जनपद प्रयागराज, उत्तर प्रदेश येथील आहेत. यावेळी केलेल्या सखोल चौकशीत आरोपींकडून गंगापूर पोलीस ठाण्यातील 3, इंदिरानगर पोलीस ठाण्यातील 5, अंबड पोलीस ठाण्यातील 1, सातपूर पोलीस ठाण्यातील 1 आणि सरकारवाडा पोलीस ठाण्यातील 1 असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आले. आरोपींकडून 2 तुटलेल्या सोन्याच्या पोती, चोरीच्या पैशातून खरेदी केलेली मोटरसायकल तसेच गुन्ह्यात वापरलेले 2 महागडे मोबाईल फोन असा एकूण 5,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोघांविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात पुढील कारवाई सुरू आहे. दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध उत्तर प्रदेशात चोरी, घरफोडीसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, संजय सानप, बाळू शेळके, भारती देवकर, हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवडी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार तेजस मते, प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.